नमस्कार, मी गौरी, गौरीज चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आज आपण इथे बघतोय सांडगे. इथे यालाच वडेसुद्धा म्हणतात. हे अनेक प्रकारचे सांडगे इथे प्रकार असतात. यातले आपण दोन प्रकारचे सांडगे इथे आज बघणार आहोत. यामध्ये मिश्र डाळीचे सांडगे किंवा हरभरा डाळीचे सांडगे, ज्वारीचे, बाजरीचे, मुगाचे अशा वेगवेगळ्या प्रकारचे सांडगे बनवले जातात. इथे आपण आज जे बघतोय त्या सांडग्यांमध्ये काय काय मसाले वापरतात हे सगळं आपण आज बघणार आहोत. सुरुवातीला आपण हरभरा डाळीचे सांडगे बघतोय. इथे अर्धी वाटी हरभरा डाळ आणि अर्धी वाटी उडदाची डाळ घेतलेली आहे. तसंच एक वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे. उडदाच्या डाळीमुळे छान एकजीवपणा येतो. तसंच आता दुसऱ्या पद्धतीचेही सांडगे इथे लगेचच आपण बघतोय. सालासकटची मुगाची डाळ घेतली आहे. एक वाटी ती डाळ आहे आणि त्याबरोबर आपण हरभरा डाळ आणि उडदाची डाळ अशी दोन्ही डाळी अर्ध्या अर्ध्या वाटीने घेतलेले आहेत. हे सगळं भिजवलेलं आहे सुरुवातीला. यामध्ये लसूण घालणार आहोत आपण. इथे सुरुवातीला हरभरा डाळ निथळून घेतलेली आहे. ती 4-5 तास भिजवून त्यानंतर छान त्याचं भिजल्यानंतर ती अशा पद्धतीने निथळून घ्यायची आहे. हे निथळून घेतल्यामुळे सांडगे चांगले होतात आणि ते बसत नाहीत. छान गाळून घ्यायचे, पाणी त्याचं सेपरेट करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपण तिन्ही डाळींचं निथळून त्याचे पाणी सेपरेट करून घेतलेलं आहे. आपण इथे बघतोय उडदाची डाळ, सालासकटची मुगाची डाळ ही सुद्धा आपण पाणी मोकळं करून गाळून घेऊन ती सेपरेट त्याचं पाणी करून घेऊन चांगलं निथळून घेतलेली आहे. आता यानंतर ती मिक्सरमध्ये आपण घालायची आहे. अशा पद्धतीने मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण घालणार आहोत. यामध्ये लसूण आणि कोथिंबीर दोन्हीही आपण घालणार आहोत या सांडग्यांमध्ये, ज्यामुळे चवदार होतात सांडगे. काहींना आवडतात, काहींना नाही आवडत लसणाचे. अशा पद्धतीने इथे लसणाचे आणि कोथिंबीरीचे असे दोन्ही घालून आपण हे या मिक्सरच्या भांड्यामधून वाटून घेणार आहोत. इथे आपण बघतोय अशा पद्धतीने हे बारीक वाटून घेतलेलं आहे सगळं. हे आपण सुरुवातीला मुगाची डाळ सालासकटची आहे ती इथे आपण मिक्सरमधनं बारीक करून घेतली आहे हिरव्या रंगाची, आणि दुसऱ्या बाकीच्या दोन्ही डाळी म्हणजे उडदाची डाळ आणि हरभरा डाळ आपण अर्धी अर्धी वाटी घेतली, तेही बारीक करून घेतले. यामध्ये 1 चमचा मीठ, 1 चमचा हळद, 2 चमचे धनेपूड, तसंच आपण त्याच्यामध्ये 3 चमचे हे तिखट घातलेलं आहे, लाल तिखट. तसंच यामध्ये हिंग अर्धा चमचा आपण घालणार आहोत. अशा पद्धतीने आपण इथे सगळं एकत्र करून छान मिक्स करून हलवून घ्यायचं आहे. हे छान मिक्स करून घेतल्यामुळे आपल्याला छान चवदार आपले होतात सांडगे. अशा पद्धतीने आपण लगेचच ताटावरती ताट छान तेल लावून घ्यायचं आहे याला, आणि तेल लावून घेतल्यानंतरच आपण ते सांडगे त्याच्यावर घालायचे, ज्यामुळे ते पटकन निघतात वाळल्यानंतर. यानंतर आपण थोडेसे मेणकापडावरतीही आपण थोडेसे हातानेच घालतोय असे सांडगे, यालाच सांडगे तोडणे असंही म्हणतात. हे सांडगे तोडण्यासाठी 2-3 प्रकारांनी सांडगे तोडले जातात. दुधाची पिशवीला कोपऱ्यामध्ये थोडासा असं काप करून त्यामधूनही सांडगे तोडले जातात, किंवा आपल्या ज्या चकलीच्या सोऱ्या असतो त्या सोऱ्याने सुद्धा सांडगे घातले जातात. पण आपण इथे आत्ता साध्या पद्धतीनेच सांडगे घालतोय, कारण लहान प्रमाणात आपण इथे सांडगे घातलेले आहेत. सबस्क्राईब, लाईक, शेअर नक्की करा. व्हिडिओ कसा वाटला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. Thanks for watching.